नमस्कार मित्रांनो, मी Baramati cha vlogger. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी आज आलेलो आहे गोंदवलेकर महाराजांच्या मंदिरात. तर चला मित्रांनो, दर्शन करूया. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी होती मित्रांनो.
श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम। श्रीराम जय राम।
श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
मित्रांनो, मंदिरात आलेलो आहे, दर्शन करून घ्या मित्रांनो. मी पण दर्शन करून घेतो. गोंदवलेकर महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आईसाहेबांच्या मंदिरात आलो. आईसाहेबांचं दर्शन घेऊन महाप्रसादाला गेलो. गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिरात रक्तदान शिबिर भरवले होते. तर मग काय, दरवेळीप्रमाणे मी पण रक्तदान करायला गेलो. रक्तदान करून झाल्यानंतर मी निघालो घरी. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.